नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आम्ही अचानक दवाखान्यात आलेलो आहोत. तर वरदला इथं हे तुम्हाला निशाण दिसत असेल, तर तो प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला तो आमचा डिंगल्या म्हणजे कुत्रा दिसत असेल. तर तो काय झालं, मोकळा होता आणि तो खेळत खेळत वरदसोबत खेळायला आला आणि चुकून त्याचा दात लागला वरदला. त्याच्यामुळे आम्ही इथं सरकारी दवाखान्यामध्ये आलेलो आहोत. तर हे हे इंजेक्शन त्याला लिहून दिलेले आहेत. एक टी टीचं आहे आणि एक दोन जे आहे ती म्हणजे कुत्रा चावलेला आहे त्याच्यावरती आहे. तर चावलेलं नाही, फक्त दात लागला आहे, पण आपलं शंका नको म्हणून इंजेक्शन घ्यायचं आहे. तर तो तीन इंजेक्शन एकदम घेतल्यामुळे नर्वस झालेला होता. तर इथं दवाखान्याच्याच पाठीमागच्या साईडला असं इथं मुलांसाठी खेळायला आहे. तर मग म्हटलं वरद जरा इथं खेळ, म्हणजे तुझा मूड फ्रेश होईल. तर वरदचं पण मग ते लक्षात न गेलं इंजेक्शन घेतलेलं तीन, आणि इथं छान असा तो खेळात रमून गेला. तर अचानक हे बघा, मुलांना खूप लक्ष द्यावं लागतं, नाहीतर हे असं अचानक काहीतरी होऊन बसतं. तर तो आमचा म्हणजे पाळीव कुत्राच आहे, पण एकदम त्याच्यासोबत खेळायला आलेला आणि एकदम चुकून दात लागला. पण असू द्या, आपलं म्हणजे रिस्क नको म्हणून इंजेक्शन घेऊन द्यायचं. आणखी आता दोन हेलपाटे करायला लागणार आहेत, तीन वेळा यावं लागतं. तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.